हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. नवीन वर्षामध्ये ilu ilu एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ही फिल्म तुमच्या भेटीला येते आणि तु- त्यामध्ये तुमच्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री वनिता खरात आहे. वनिता, खूप स्वागत आहे तुझं पहिल्यांदाच सेलिब्रिटी कट्टावर. आणि येस, आणि नवीन वर्षात तू अ, एक लव्ह स्टोरी घेऊन येतेस आमच्या सगळ्यांसमोर.
Yes, thank you.
सो त्या चित्रपटाबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
अ, येस, नवीन वर्षात एक नवीन सिनेमा येतो ilu ilu. अ, लव्ह स्टोरीमध्ये मी अ, नाही आहे लव्ह स्टोरीमध्ये, पण <laughs> चित्रपटामध्ये. <laughs> सो एक फ्रेश सिनेमा, कलरफुल सिनेमा तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि नवीन वर्षात असं काहीतरी अ, सगळ्यांनाच अपेक्षित असावं आणि तो एकतीस जानेवारीला रिलीज होतोय. सो सगळ्यांनी नक्की बघा. मी या चित्रपटात अ, ज- जाधवबाईची भूमिका केलेली आहे. अ, जाधव वाड्यात ही गोष्ट घडत असते आणि प्रत्येकाच्या घरात काय काय घडत असतं हे सगळं मला माहीत असतं. सो सगळ्यांची दुःख पण माहीत असतात मला <laughs> आणि त्या दुःखांना मी कसं सावरून घेते अशी एक अ, छोटीशी भूमिका मी या चित्रपटात केलेली आहे.
पण हे जेव्हा नाव तू ऐकलंस ilu ilu एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, सो पहिला तुझ्या डोक्यात थॉट कुठला आलेला आणि काय तुला त्यात- त्याच्यातलं काय तुला आवडलं म्हणून तू लगेच होकार दिलास?
हं. अ, अ, ilu ilu ही फिलिंगच इतकी स्पेशल असते सगळ्यांसाठी किंवा अ, आपण लहानपणी ilu ilu क्या है ये हे गाणं ऐकतच मोठं झालंय. सो मला ilu ilu ऐकल्यावर वा- ऐकल्यावरच कळलं होतं की अ, सिनेमा लव्ह स्टोरीवरती काहीतरी असेल किंवा अशा फिलिंग्सवरती असेल. सो मला आवडलं होतं ते. आणि अ, आत्ता आम्ही टीझर लॉन्च झाला, तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच असेल. अ, खूप फ्रेश वाटतंय बघताना आणि आपण लगेचच त्या काळात जातो, त्या फिलिंग्स, वाट बघणं, हरवून जाणं, सतत दिवसेंदिवस त्याच एका व्यक्तीच्या विचारात असणं, या सगळ्या फिलिंग्स तुम्हालाही येतील हा सिनेमा बघताना. सो
तुझं लव्ह मॅरेज आहे वनिता आणि आणि तुझ्या आयुष्यात हे किती घडून गेलंय की वाट बघणं, मेसेज करणं, भेटणं. आणि हे बघ, मेसेज वगैरे कधी असं झालंय का तू पकडली गेलीयस, मेसेज आलाय सुमितचा आणि तू पकडली गेलीयस किंवा घरी खोटं बोलून गेलीयस, असं काही झालंय का?
नाही, ॲक्चुअली सुमित भेटला तेव्हा घरी पकडण्याची वेळ नव्हती. <laughs> कारण तेव्हा सगळे पुढे निघून गेलो होतो. हां, तेव्हा सगळ्यांना माहीतच होतं. ह्या गोष्टी आधी खूप झाल्या. जेव्हा शाळेत होतो दहावीत वगैरे, तेव्हा या फिलिंग्स खूप जास्त स्ट्रॉंग असतात, की आपण कोणाच्या तरी प्रेमात पडत असतो, आपल्याला कोणीतरी आवडत असतं आणि अ, मग आपल्याला एस टी डीवरनं आपण कोणाला तरी फोन करत असतो आणि मग ते पैसे संपणं, मेसेज रिचार्ज संपणं ऐन वेळेला येऊन, मग ते परत मेसेज रिचार्ज घ्या, मग खोडा आणि मग परत ते सगळं करत बसा. ह्या गोष्टी मी खूप केल्यात. सो नंतर नंतर I think unlimited message आले. नंतर आधी लिमिटेडच होतं आणि फोन पण नसायचे. मग आई-बाबांच्या फोनवरनं मेसेज करा गपचूप. मग क- कधीतरी चुकून त्या फोन केला आणि आईच्याच हातात आणि हॅलो झालं आणि मग तेव्हाच्या तेव्हा जी तारांबळ उडाली असेल ते सगळं एवढं आठवलं मला ह्या दरम्यान.
पण हा प्रसंग तू घरी कधी कसा सांगितलायस? म्हणजे सुमित आणि तू लग्न करणार आहात हे घरी तू कसं सांगितलेलंस?
अ, ते सांगायला फार अवघड अ, झालं नाही मला, कारण अ, आधी तर मी सांगितलं होतं की मला लग्न करण्यात फार इंटरेस्ट नाहीये. सो मी लग्न करते हेच त्यांच्यासाठी मला असं वाटतं की मोठी गोष्ट असेल. त्यामुळे मला हे नाही करणार, हे नका करू, हे ते कशाला ह्या त्या असं काही झालेलं नाही आमच्या. मी सांगितलं हो, त्याच्याकडनं हो आलं, माझ्याकडून हो आलं, इतकं साधं झालं.
क्या बात है. बरं, या चित्रपटामध्ये मीरा पण आहे.
हं.
सो तुमचं सेटवरचं बॉन्डिंग कसं होतं आणि त्याबद्दल ऐकायला आवडेल.
अ, मीराला ह्या चित्रपटादरम्यानच मी भेटले पहिल्यांदा आणि अ, मीरा, श्रीकांत दादा, गौरव या सगळ्यांना मी चित्रपटादरम्यान भेटले. गौरवला मी आधी ओळखत होते आणि नवीन माणसं भेटली. वीणाताईसोबत छान बॉन्डिंग झालं. सो आज वीणाताई नाही आहे, तिला मिस करतोय आम्ही. अ, पण ही छान माणसं भेटली आणि आम्ही खूप मज्जा केली, कारण रात्रीचं पण शूट असायचं बऱ्याचदा. अं, खूप इंटरेस्ट, तो वाडा ॲक्च्युली ना खूप इंटरेस्टिंग होता.
कुठे झालंय शूटिंग सगळं हे?
अ, भोरला.
वा.
हां, हो, भोरला. सो तिथे हा वाडा होता आणि तेव्हा आम्ही खूप गप्पा-बिप्पा रात्रीच्या आणि त्या पापड वाळत घातलेले असायचे वगैरे आणि आम्ही एक एक सीन तर आमचं सांडगे बनवायचं आहे. सो आम्हाला डायरेक्ट आजीच्या काळातली आठवण आली. मज्जा आली, पण इंटरेस्टिंग होती प्रोसेस.
जसं हा एक सीन सांगितलास, तसा अजून एक अविस्मरणीय आपण एक क्षण म्हणतो ना, कुठली तरी एक मोमेंट सेटवरती घडते, असं तुझ्या बाबतीत अ, सेटवरती झालंय का शूटिंग दरम्यान?
I think नाही, असं अजून काही झालेलं नाही. मला आठवत नाही फार, सॉरी.
ठीक आहे. सो नवीन वर्ष येत आहे आता. सो काही अ, रि- अ, न्यू इयर रिझोल्युशन्स काही आहेत का? असं काही ठरवलंयस का की या वर्षात मला हे काहीतरी करायचंच आहे, असं काही ठरवलंय?
अ, असं काही ठरवलेलं नाहीये, पण मला असं वाटतं की नवीन वर्षात मी एक नवीन नाटक करावं असं मला खूप हो हो आणि मला असं खूप वाटतंय, कारण बराच बरीच वर्ष झाली, मी I think लॉकडाऊनच्या आधी नाटक केलं होतं आणि आता बरीच वर्ष नाटक केलेलं नाहीये.
वा, आम्हाला आवडेल.
सो मला असं वाटतं की आता एक नाटक करावं आणि जर ते मी करायला घेतलं तर प्रेक्षकांनी त्याच्यावर प्रचंड प्रेम करावं. सो मी माझ्या सोशल मीडिया थ्रू ते कळेलच सगळ्यांना.
नक्कीच, नक्कीच करू.
सो होपफुली Yes.
Yes, yes. आणि एक शेवटचं, मॅनिफेस्ट या गोष्टीवर तुझा किती विश्वास आहे? तू कधी करतेस का?
खूप. हो, मी करते आणि
असं कुठलं केलंयस आणि ते पूर्ण झालंय?
अ, येस, माझा खूप विश्वास आहे मॅनिफेस्टिंगवरती आणि मी आधी ठरवलं होतं की मी माझ्या वयाच्या अ, तीस क्रॉस व्हायच्या आधी मी अ, <laughs> मी ही गोष्ट कुठेच सांगितलेली नाहीये की मला घर घ्यायचं होतं माझ्या तीस पूर्ण व्हायच्या आधी आणि सगळ्या गोष्टींमुळे ते शक्य झालं. मी माझ्या वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षीच घर घेतलं. <laughs> पण ते अजून मी रिव्हील नाही केलंय आणि ते अजून मिळालं नाहीये. सो ते मिळालं की माझं सोशल मीडिया थ्रू कळेलच सगळ्यांना.
Yes, yes, नक्की. Thank you so much आणि तुला घर लवकरच मिळू देत आणि लवकरच तू नवीन नाटकाद्वारे आमच्या भेटीला ये आणि all the best.
Thank you. Yes. Yes, नक्की. Thank you.
Thank you so much.
Thank you.